रावसाहेब जिनगोंडा पाटील यांची भारतीय जनता पार्टीच्या जैन प्रकोष्ठ महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने संचालक मंडळ सभेत सत्कार करण्यात आला. हा सत्कार व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक अण्णा सकळे यांच्या हस्ते शाल आणि पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. सत्कारास उत्तर देताना रावसाहेब पाटील म्हणाले की, माझ्या माध्यमातून मला तळागाळातील लोकांच्यापर्यंत पोहोचण्याची आणि त्यांची सेवा करण्याची संधी मिळाली आहे, त्याचे मी सोने करीन. शासनाच्या योजना या लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचे माध्यम म्हणून याचा वापर करेन. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक अण्णा सकळे, ॲडव्होकेट एस पी मगदूम, डॉक्टर रमेश वसंतराव ढबू, श्री वसंतराव धुळापाण्णा नवले, ए के चौगले, डॉक्टर एस बी पाटील, डॉक्टर चेतन आप्पासाहेब पाटील, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र खाडे, लालासाहेब भाऊसो थोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल श्रीपाल मगदूम आणि सेवक वर्ग उपस्थित होते.